तर नमस्कार मंडळी, मी Satish jadhav आणि आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मी खूप खूप स्वागत करतो. तर मंडळी, आपण लाचा ब्लॉग जो अपलोड केलेला म्हणजे ग्लोबल विपासना पॅगोडा, त्या पॅगोडाच्या ब्लॉगला तुम्ही अप्रतिम असा रिस्पॉन्स दिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करतो मी. जर तुम्ही अजूनही तो ब्लॉग पाहिला नसेल तर नक्की आवर्जून पहा. तर मंडळी, थंबनेलनुसार तुम्हाला नक्कीच समजलं असेल आज आपण कुठे जाणार आहोत ते ते म्हणजे निसर्गाच्या कुशीत, म्हणजे आज आपण जाणार आहोत Matheran ला. तर शुभप्रभात मंडळी. तर आता वाजले सकाळी पाच वाजलेच आणि आपली आता डोंबिवली स्टेशनवरून पाच तीसची ट्रेन आहे नेरळसाठी आणि आपले दोन भाऊ आपल्यासोबत आहेत अजून. तर आजची जर्नी एकदम खास असणार आहे. मी पण खूप दिवसांनी चाललो आहे Matheran ला आणि आपण टोटल तिघंजणं असणार, तिघं नाही चौघेजणं, ते दोन भाऊ आणि अजून एक कल्याणवरून एक भाऊ येणार आहे, तो पण आपल्यासोबत येणार येणार आहे. तर मंडळी, आज विकेंड पण आहेत, खूप जणं फिरायला वगैरे जातात शनिवार रविवार वगैरे, मग ट्रेनला गर्दी पण असू शकते. तर बघूया का ट्रेनला गर्दी वगैरे आहे की नाही ते, आणि पुढचा प्रवास चालू करूया आपण.
तर ट्रेन पकडून आम्ही पुढचा प्रवास चालू केलेला आहे आणि गर्दी पण साधारणच आहे.
आपल्या अजून एक भावाचं आगमन झालेलं आहे इकडे आता. तर मंडळी, आपण आता पोचलो नेरळ स्टेशनला. सध्या साडेसहा वाजलेले आहे आणि आपण पाच पन्नासची ट्रेन पकडलेली आहे डोंबिवलीवरून. तरी साधारण एक तासाचा आपण प्रवास केलेला आहे ट्रेनमधून. इकडे पावसाला सुरुवात झालेली आहे, मस्तपैकी थंडगार अशी हवा वगैरे सुटलेली आहे. पाऊस पण मस्त पडतोय रिमझिम रिमझिम. आणि आपल्यासमोर राजाराम आहे आणि दोघं जण तर पुढे चाललो आहेत, ते एका छत्री आहेत, एका छत्रीत आहेत ते. तर मित्रांनो, विकेंड असल्यामुळे इकडे गर्दी पण खूप आहे. सर्व एन्जॉय करायला चालले आहेत Matheran लाच, मोस्टली सर्व जण Matheran लाच चाललेले आहेत. आणि ही आपली मंडळी विनीत आणि राजाराम हे दोघं जण पहिल्यांदाच चालले आहेत Matheran ला, त्यांना पण अनुभव यायचा तिकडचा. तर नेरळ स्टेशनवरून आपण Matheran ला जाण्यासाठी इथून दोन पर्याय आहेत. मोस्टली म्हणजे टॉय ट्रेन. टॉय ट्रेन म्हणजे पावसात वगैरे बंद असते, कारण दरड वगैरे कोसळतात, त्यामुळे कसली हानिकारक काही गोष्टी घडू नये म्हणून टॉय ट्रेन बंद असते. आणि दुसरं ऑप्शन म्हणजे आपण इकडून टॅक्सी वगैरे असते, त्या टॅक्सीचे काहीतरी साधारण शंभर रुपये चार्ज घेतात पर हेड.
तसंच स्टेशनच्याच बाहेर पडतात तुम्ही असे खूप सारे हॉटेल्स वगैरे पाहू शकता आणि तुम्ही इथे गरमागरम नाश्ता वगैरे करू शकता, पाहू शकता तुम्ही इकडे.
तर मंडळी, आपण पण आता मस्तपैकी गरमागरम चहा आणि गरमागरम भजीचा आस्वाद घेऊन आता पुढचा प्रवास चालू करणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता उजव्या साईडला छोटे छोटे ओमनी व्हेकल आहेत, त्यांनी आपण नेरूळ स्टेशनपासून ते दस्तूर नाकापर्यंत प्रवास करणार आहोत आणि इथे पर सीट काहीतरी शंभर रुपये चार्ज केले जातात. तर चला तर बसले का सगळे?
होय. तो बाळासोबतचा हा पहिला vlog, so excited. Let see बाळा काय पार्टी देतो आज.
पाऊस लय लागता, लय लागता. पाऊस तर खूपच आहे बाहेर. हे बाकीचे पण पर्यटक तुम्ही पाहू शकता इकडून. तर दादा, इथून साधारण किती वेळ लागेल जायला?
वीस पंचवीस मिनिटं लागतात.
तर हे दादा आहेत आपले, यांची गाडी आहे. तर मंडळी, सकाळपासून आपण पूर्ण प्रवास हा ट्रेननेच केलेला आहे, तुम्ही तर पाहिलेच असेल. जर तुमच्याकडे पर्सनल व्हेकल वगैरे असेल, म्हणजे मोटरसायकल वगैरे असेल आणि कार वगैरे असेल, तर त्यांनी तुम्ही Matheran साठी नक्की प्रवास करू शकता. म्हणजे जेणेकरून Matheran ला जाताना मध्ये मध्ये जे काही स्पॉट लागतात लागतात म्हणजे सध्या तर पावसाचे दिवस असल्यामुळे वॉटरफॉल वगैरे लागतात, त्याचा पण तुम्ही तिथे थांबून खूप आनंद घेऊ शकता वगैरे, तिकडचा अनुभव वगैरे घेऊ शकता. तर आम्हाला पण इथे थांबण्याची इच्छा होती, पण आमच्याकडे पर्सनल व्हेकल नसल्यामुळे आम्हाला इथे थांबता येत नाही आहे. तर मंडळी, जस्ट आताच आम्ही गाडीतून उतरलेलो आहोत आणि आता आपण पोचलेलो आहोत कस्तुरी नाक्याला. कस्तुरी नाक्याला हा तुम्ही पाहू शकता Matheran चा एंट्रन्स गेट लागतो इकडे आणि इथूनच आपला Matheran साठी पुढचा प्रवास चालू होईल. हे आमचे जादू, तीन तीन जादू, जाधव ब्रदर्स.
जाधव जाधव
याच एंट्रन्सला तुम्हाला तिकीट काउंटर दिसेल, तिथे आपण आता तिकीट घेणार आहोत. म्हणजे लहान मुलांसाठी पंचवीस रुपये आकारले जातात आणि मोठ्या माणसांसाठी साधारण पन्नास रुपये आकारले जातात. तर आपण चला तिकीट घेऊया. तर मंडळी, संपूर्ण तिकिटाचा दर तुम्ही या चार्टवर पाहू शकता नीट. दादा, रेनकोट कसे आहेत?
पन्नास रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये, ऐंशी रुपये.
बघ रे जरा, बघ ना.
शंभरवाला आहे, ऐंशी वाला, ऐंशी.
शंभरवाले आणि हा किती वाले? ऐंशी वाले. चला. तर मंडळी, Matheran च्या जर्नीसाठी इथून आता आपला सुखद प्रवास सुरू होणार आहे. एकदम शांत आणि एकदम थंडगार वातावरण सुरू झालेलं आहे इथून. आणि बाकीचे आमचे जाधववाडीतले मित्रमंडळी.
गावी असा फिरणं आणि मुंबईमध्ये येऊन आपल्या वाहनासोबत फिरण्याची एक वेगळी मजा असते. ती पैसे देऊन पण विकत नाही भेटत.
नक्की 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 बरोबर. मंडळी, इथे तुम्ही पाहू शकता खूप सारे पर्यटक हे ऑटोरिक्षासाठी वेट करत आहेत. म्हणजे इथून कस्तूर नाक्यापासून ते Matheran च्या बेसपर्यंत जाण्यासाठी ऑटोरिक्षा तुम्ही रेफर करू शकता. त्या ऑटोरिक्षाचे चार्ज साधारण पन्नास रुपये पर सीट आकारला जातो. तर मंडळी, पुढचा संपूर्ण प्रवास हा पूर्णपणे आम्ही चालतच करणार आहोत या हिरव्यागार निसर्गाचा आनंद घेत. तर समोरचं हे तुम्ही अप्रतिम असं दृश्य पाहू शकता. दोन्ही साईडला हिरवीगार ही झाडी पसरलेली आहे आणि त्यामध्ये पावसामुळे पडलेले धुकं, त्यामुळे या निसर्गाला अजून चार चांद लागलेले आहेत. इथे काही मित्रपरिवार फोटोशूट वगैरे करताना तुम्ही पाहू शकता. म्हणजे Matheran ची आपली एक जर्नी ते आपल्या फोनमध्ये कॅप्चर करून ठेवत आहे.
तर मंडळी, आता आपण अमन लॉज स्टेशनला पोहोचलेलो आहोत. इकडचा पुढचा प्रवास करण्यासाठी एकतर दोन ऑप्शन आहेत. एकतर तुम्ही चालत जाऊ शकता, नाहीतर दुसरा ऑप्शन म्हणजे टॉय ट्रेन. टॉय ट्रेन साधारण सतरा अठरा मिनिटाचा प्रवास आहे इकडून. आणि टॉय ट्रेनसाठी फर्स्ट क्लास आणि सेकंड क्लास असे दोन ऑप दोन ऑप्शन आहेत. फर्स्ट क्लाससाठी काहीतरी तीनशे रुपये चार्ज केले जातात आणि सेकंड क्लाससाठी सेवन्टी फाय रुपये चार्ज केले जातात.
कसं वाटतंय तुम्हाला इकडे येऊन?
खूप छान, पण थोडासा पाऊस जास्त असल्यामुळे आमच्या थंडीमुळे हे झालं आम्हाला.
कुडकुडतायत थंडीने. मी पण जरा कुडकुडतोय थंडीने. हा बंटी बंटीचा जरा रिव्ह्यू घेऊया.
कॉलेज कॉलेजमध्ये असताना दहा वर्षापूर्वी आलेलो, तेव्हा तर कॉलेजमध्ये असताना डेली येणं जाणं व्हायचं, बट असं खूप वर्षानंतर आल्यानंतर छान वाटतं. आणि Matheran
मी पण मी पण काही दोन वर्ष अगोदर आलेलो इकडे. तर माझे स्कूल फ्रेंड होते दोघं जण, संकेत आणि योगेश.
पावसात भिजून तर आम्ही पूर्णपणे ओली चिंब झालेलो, त्यामुळे जरा चहाचा आस्वाद.
थंडगार पाऊस आणि गरम गरम चहा, एक वेगळीच मजा.
इकडे मस्तपैकी मस्तपैकी आपण चहाचा आस्वाद घेत आहोत.
तर मित्रांनो, हा तुम्ही समोरचा व्ह्यू पाहू शकता. सर अप्रतिम असा व्ह्यू पॉईंट आहे हा. समोर पाहू शकता तुम्ही की हिरवीगार पूर्ण डोंगराची चादर पसरलेली आहे आणि त्यातून धबधबे, खूप सारे धबधबे वाहत आहेत वगैरे. आणि हे काहीतरी पर्यटक खूप ओव्हर स्मार्टपणा करून फोटोग्राफी वगैरे करायला आतमध्ये गेलेले आहेत. असं तुम्ही चुकूनही करू नका, जेणेमुळे तुमच्या शरीराला हानिकारक काही इजा होईल. आणि हा तुम्ही एक पॉईंट पाहू शकता, अप्रतिम असे दृश्य आहे.
तर आपण थोड्या वेळातच पोहोचू आपण Matheran च्या एंट्रन्सला. ही आजूबाजूची तुम्ही झाडी पाहू शकता, एकदम हिरवीगार एकदम. आणि इकडचं वातावरण पण एकदम वॉटरफॉल इकडे नाही, तिकडे पुढे आहेत, पुढे आहेत.
धबधबे दाखव, धबधबे ते धबधबे दाखव.
हे बाकीचे पर्यटक पण पाहू शकता तुम्ही इकडे.
हे छोटे छोटे वॉटरफॉल.
इकडे आपण समोर जाताना इकडे श्री सद्गुरू कृपा ज्यूस अँड सेंटरचा इकडे छोटं स्टॉल आहे. इकडे तुम्हाला पेटपूजा वगैरे करायचं असेल तर नक्की तुम्ही इकडे भजी वगैरे, भजीचा वगैरे वास होतो, वडापावचा वगैरे, इकडे नक्की तुम्ही आस्वाद घेऊ शकता.
तर मंडळी, पावसाळी दिवस असल्यामुळे सर्वांनी रेनकोट परिधान केलेले आहेत आणि ते पण रंगीबिरंगत असल्यामुळे तर वेगळीच एक गंमत वाटते.
तर मित्रांनो, हा इकडचा तुम्ही नजारा पाहू शकता. स-, समोरच्या म्हणजे दहा पावलं तुम्ही पुढे गेले ना तर त्या पुढचं काहीच नाही दिसणार, एवढं धुकं पडलेलं आहे इकडे. ही आणि आजूबाजूची झाडी, त्यामुळे तर एकदम असं भारी वाटतंय ना, अप्रतिम असं वाटतंय. आणि हे बाजूने जाणारं ओढ्याचं पाणी हे तुम्ही पाहू शकता. हे असं साईडने ओढ्याचं पाणी जात आहे. अप्रतिम असं हे Matheran चं दृश्य आहे.
तर मंडळी, तुम्हाला पण एक प्रश्न नक्कीच पडला असेल, Matheran ला Matheran असे का म्हटले जाते? तर माथा म्हणजे डोंगराचा टॉप हिल आणि रान म्हणजे जंगल, अशा दोन शब्दाला मिळून Matheran असे नाव ठेवण्यात आलेले आहे. तर आता आम्ही पण आता Matheran स्टॉपला पोहोचलेलो आहोत आणि ही तुम्ही टॉय ट्रेन पाहू शकता जी पर्यटकांना घेऊन आणलेली आहे अमन लॉज ते Matheran स्टॉपला. हे तुम्ही Matheran स्टेशन पाहू शकता आणि हे पर्यटक आता आपला पुढचा प्रवास चालू करते. आणि स्टेशनच्या परिसरामध्ये धातूपासून अप्रतिम असा सिंहाचा स्टॅच्यू बनवण्यात आलेला आहे, तो तुम्ही नक्की पाहू शकता आणि फोटोशूट वगैरे करू शकता.
तर मंडळी, Matheran स्टेशनच्या बाहेरचा हा तुम्ही परिसर आसपास पाहू शकता वगैरे. आणि सध्या सकाळचे दहा वगैरे वाजलेले आहेत आणि विकेंड वगैरे असल्यामुळे खूपच सारी गर्दी, लोकांची खूप, पर्यटकांची खूपच गर्दी आहे इथे. आणि बाजूला जिथे तुम्ही घोडे वगैरे पाहू शकता, त्याबद्दल मी पुढच्या व्हिडिओत तुम्हाला नक्कीच माहिती वगैरे सांगेलच. तर मंडळी, Matheran ब्लॉगच्या पहिल्या भागामध्ये आपण इथेच जरा विश्रांती घेऊया. जर तुम्हाला हा ब्लॉग नक्कीच आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंट्सद्वारे नक्की मला कळवा. आणि Matheran ब्लॉगचा दुसरा भाग आपण नक्कीच लवकर घेऊन येऊ आणि तिथे आम्ही पुढचा प्रवास कसा कसा केला आणि काय काय एन्जॉय केले हे नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करू. तर मंडळी, चला तर बाय बाय, आता आपण भेटू पुढच्या भागात. दादूस,
हा मेल्या बाळा. मस्ती नको.
ही टोळी पाहू शकता तुम्ही माकडांची. दादूस इकडे, दादूस इथे बघ.